विधान परिषदेच्या पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीला एक वर्ष पूर्ण झाले आणि 8 फेब्रुवारी रोजी मला विधान परिषद सदस्य म्हणून शपथ घेऊन एक वर्ष पूर्ण झाले आणि म्हणून त्यानिमित्ताने काय नेमकं या एक वर्षामध्ये मी काम करू शकलो, काय करू शकलो नाही. तुम्ही ते बंद कर, ते बंद कर, तू बाहेरून उभा राहा रे मित्रा. हां, आणण्याचा प्रयत्न मी या पुस्तिकेच्या माध्यमातून केलेला आहे. ही पुस्तिका अतिशय छोटी पुस्तिका आहे, कारण थोडक्यात सगळी माहिती द्यावी असा एक प्रयत्न त्याच्यातून मी केला. आणि माझं असं मत आहे की एक लोकप्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधीचं एक दायित्व आहे की त्यांनी लोकांपर्यंत गेलं पाहिजे आणि आपण काय काम करतो काय नाही ही लोकांना माहिती दिली पाहिजे आणि लोकांकडून त्यांनी वेळोवेळी काही गोष्टींचे इनपुट्स घेतले पाहिजे, ज्याचा उपयोग करून आपल्याला नेमकं काय काम करायचं आहे भविष्यामध्ये याची एक लाईन ऑफ ॲक्शन त्याच्यातून कळत असते. आणि म्हणून हा प्रयत्न मी या मागच्या काही दिवसांमध्ये करतो आहे. तसं तर जळगाव जिल्ह्यात माझे अनेक दौरे मागच्या एक वर्षामध्ये झालेले आहेत, परंतु या दौऱ्यामध्ये मी प्रत्येक तालुक्यामध्ये गेलो आहे. माझे अनेक तालुक्यांमध्ये पण दौरे झाले होते, परंतु यावेळेस एक सगळ्यांच्या भेटीगाठी घेण्याचा मी प्रयत्न केला आणि एकंदरीतच या एक वर्षामध्ये 2-3 महत्त्वाच्या गोष्टी मला करता आल्या ज्याचा मला विशेष आनंद आहे. एक म्हणजे युवकांसाठी युवक माहिती केंद्र, ज्याची मी मागच्या वेळेस आपल्याला माहिती दिली होती की आपल्याला करायचं आहे आणि मला आनंद ह्याचा होतो की ते आता पूर्णत्वास म्हणजे ती संकल्पना आता अस्तित्वात आलेली आहे आणि जळगाव महापालिकेने देखील जळगाव जिल्ह्याचं जे युवक माहिती केंद्र आहे त्याचं टेंडर आता काढलेलं आहे, जेणेकरून आता मला अपेक्षा आहे की पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये ते टेंडर म्हणजे ओपन होईल आणि आचारसंहिता सुरू होण्याच्या आधी ते काम चालू होईल. साने गुरुजी वाचनालय जे आहे जळगाव महापालिकेचं ते त्यांनी त्यासाठी आपल्याला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण काय काम करणार आहे ते पुस्तिकेत आपल्याला दिलेलंच आहे, परंतु युवक माहिती केंद्र या माध्यमातून 4 गोष्टींवर आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. एज्युकेशन, एम्प्लॉयमेंट, आंतरप्रिनरशिप आणि इसेन्शियल फॉर लाईव्हलीहूडमध्ये आम्ही political literacy, financial literacy, health and wellness असे सगळे युवकांसाठी अभ्यासक्रम आपण त्या सेंटरच्या माध्यमातून चालवणार आहे. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये साधारणतः एक 20 ठिकाणी मी जय हिंद यूथ क्लबच्या नावाने एक संकल्पना तयार केलेली आहे, ज्याच्यामध्ये छोटे म्हणजे प्रत्येक तालुक्याचे ठिकाणं आणि जे महत्त्वाचे जे खेडे असतील मोठे त्या ठिकाणी तर असंच साधारणतः 1000 स्क्वेअर फूटचं ते असेल, ज्याच्यामध्ये 50 ते 100 लोक एका वेळेस मुलं अभ्यास करू शकतात, स्पर्धा परीक्षा देणारे असतील किंवा अन्य जे मुलं असतील, तिथं लाईट असेल, UPS backup असेल आणि बसायची उठायची चांगली व्यवस्था असेल, अशी एक संकल्पना आहे. आणि ते सगळे केंद्र जे आहेत ते या जिल्हा युवक केंद्राला जोडलेले असतील, जेणेकरून जिल्हा पातळीवरचं युवकांचे काही प्रकल्प तिथून आपण राबवू शकतो. हे एक फार मोठी उपलब्धी आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जळगाव जिल्ह्यातल्या शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची अनेक वर्षांपासून मागणी होती की आमचे पगार राष्ट्रीयकृत बँकेमध्ये झाले पाहिजे. याचा पूर्ण पाठपुरावा मी गेले एक वर्षभर केला आणि मला सांगायला आनंद होतो की याला मला 26 डिसेंबर रोजी यश आलं आणि तो GR देखील आपण शासनाने काढला. तो GRचा पूर्ण ड्राफ्टिंग करत असताना मी शासकीय अधिकाऱ्यांना त्याच्यामध्ये सुस्पष्ट GR कसा काढावा याचं मार्गदर्शन केलं आणि सुस्पष्ट GR काढल्यामुळे आपण पाहिलं असेल की एका महिन्यात त्याची अंमलबजावणी झाली आणि या महिन्यामध्ये शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पगार हे त्यांच्या पसंतीच्या बँकेमध्ये काढण्याचा निर्णय जळगाव जिल्ह्यामध्ये झाला. राज्यामध्ये 7 जिल्ह्यांमध्ये अशी अडचण होती, त्या 7च्या 7 जिल्ह्यांना त्याचा फायदा झाला, ज्याच्यात अहमदनगर आणि जळगाव हे आपल्या विभागातले जिल्हे आहेत. याचा एक फायदा असा होतो की हे करत असतानाच जिल्हा बँकेवरही अन्याय झाला नाही पाहिजे, कारण ती सुद्धा शेतकऱ्यांची बँक आहे, आपली बँक आहे. म्हणून जे पूल अकाउंट असतं ज्याच्यामध्ये पहिल्यांदा ट्रेजरीतून पैसे येतात, ते पूल अकाउंट जे आहे ज्याच्यामध्ये मुख्याध्यापक, शिक्षणाधिकारी आणि ट्रेजरीचा अधिकारी हे तिघांचं जॉईंट अकाउंट जे असतं, पूल अकाउंट ज्याला म्हणतात, ते आपण जिल्हा बँकेतच ठेवण्याचा निर्णय आपण घेतला, जेणेकरून जिल्हा बँकेलाही व्यवहार तेवढे मिळाले पाहिजे. तीच रक्कम म्हणजे समजा 100 कोटी रुपये पगाराला येणार असेल तर पहिले जिल्हा बँकेत 100 कोटी जातील आणि मग नंतर वेगवेगळ्या बँकेत 100 कोटी जातील, म्हणजे सगळ्यांचा फायदा त्याच्यामध्ये होईल. असं साधारणतः बॅलन्स्ड GR काढण्याचा प्रयत्न आपण या माध्यमातून केला. हे जळगाव जिल्ह्याच्या दृष्टीने अत्यंत आता विमा संरक्षण राज्य शासनाने दिलेले आहे, त्याच्यामुळे पतसंस्था जरी एखादी बुडाली किंवा अडचणीत आली तरी जो गरीब जो ठेवीदार आहे, ज्याचे 1 लाखापर्यंतच्या ठेवी आहेत, त्या तातडीने शासन त्याला देणार आहे. तो एक निर्णय आपण केला. त्यातल्या राहुरीमध्ये दुहेरी हत्याकांड झालं आणि वकील दाम्पत्याची हत्या झाली, तर त्याच्यात एक मागणी प्रामुख्याने समोर आली, ती म्हणजे वकिलांचा जो संरक्षण कायदा आहे तो राजस्थान आणि बिहार सरकारने पारित केलेला आहे, तर त्याच धर्तीवर वकिलांच्या संरक्षणाचा कायदा महाराष्ट्रात व्हावा ही मागणी मी आता माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे केली आणि त्याचा ड्राफ्ट देखील तयार करून आम्ही आता विधी व न्याय विभागाला पाठवलेला आहे. आणि आमची ही अपेक्षा आहे की लवकरात लवकर वकिलांच्या संरक्षणाचा देखील कायदा या ठिकाणी सभागृहामध्ये मंजूर व्हावा. त्याचबरोबर ती जी केस झालेली आहे राहुरीची, ज्याच्यामध्ये नवरा बायको दाम्पत्याची हत्या झाली निर्घृणपणे, त्याची केस सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांकडे द्यावी अशी देखील मागणी आम्ही सरकारकडं केलेली आहे. तर असं साधारणतः पदवीधरांच्या सगळ्या क्षेत्रातल्या पदवीधरांच्या प्रश्नांवर एक वर्षात मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा लेखाजोखा आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणूनच ही आज आपली पत्रकार परिषद या ठिकाणी घेतली की जेणेकरून आपल्याला याची सगळी माहिती व्हावी आणि आपल्या माध्यमातून जळगावच्या जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांना याची माहिती व्हावी की मी काय काय काम या मागच्या एक वर्षामध्ये केलेलं आहे. बाकी पण आकडेवारी त्याची पुस्तकं दिलेली आहे, आता सगळी सविस्तर मी इथं सांगितलीच पाहिजे असं काही गरजेचं नाही, परंतु सभागृह किती दिवस चाललं, त्याच्यात मी किती दिवस गेलो, मागच्या 365 दिवसाचा पूर्ण हिशोब की मी कुठं कुठं होतो, काय काय काम केलं, हे सगळं त्या पुस्तिकेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण रामराज्याची चर्चा करत असतो की रामराज्य आलं पाहिजे, तर रामराज्य म्हणजे काय? महात्मा गांधींनी ज्या रामराज्याची व्याख्या केली ते रामराज्य म्हणजे शेवटच्या माणसाला देखील समान न्याय देऊन सगळ्यांचं सर्वसमावेशक असं राज्य असलं पाहिजे. अशा ते जे रामराज्य आहे त्या रामराज्यातला लोकप्रतिनिधी म्हणून काय काम